नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकताच UPSC पूर्वपरीक्षा 2025चा पेपर पार पडला आहे, बरोबर. तर त्याच्यातल्या GSच्या पेपरचं ब्रेकडाऊन आपण पाहतोय, म्हणजे कोणत्या सब्जेक्टचे किती प्रश्न आले होते. लक्षात ठेवा, पेपरची जी काठिण्य पातळी आहे तर ती 2023पेक्षा थोडीशी कमी आहे आणि 2024पेक्षा जरा जास्त आहे, हे लक्षात ठेवा. मॉडरेट टू डिफिकल्ट या कॅटेगरीतला GSचा पेपर होता आणि यावर्षी एक नवीन प्रश्नांचा पॅटर्न UPSCने इंट्रोड्यूस केला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 विधानं दिले जात आहेत आणि त्या 3 विधानावरती पर्याय दिले जात आहेत की वरीलपैकी 2 आणि 3 बरोबर आहे आणि त्याच्यातलं 2 1ची व्याख्या करते किंवा 3 1ची व्याख्या करते, करत नाही. तर हा नवीन प्रश्नांचा पॅटर्न यावर्षी UPSCने इंट्रोड्यूस केला आहे. म्हणजे 2023पासून जो UPSCने पॅटर्न बदलायला सुरुवात केला आहे तर तो अजूनही बदलतच राहतोय. UPSCने अजूनही एकही ट्रेंड सेट होऊ दिला नाही. 2023च्या अगोदरचा बऱ्याचशा लोकांना तुम्हाला माहीत असेल की जे 2023च्या अगोदरपासून UPSC करतायत, इलिमिनेशन मेथड जी आहे, इलिमिनेट करून म्हणजे एखादा ऑप्शन इलिमिनेट करायचा आणि त्याच्यावरून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकत होता, हा ट्रेंड बऱ्यापैकी सेट झाला होता आणि त्याच्यावरून प्रश्नाची उत्तरही निघत होती. मे बी ते UPSCला समजलं असेल आणि 2023चा टफेस्ट पेपर होता आणि तो धक्का दिला एक. 2024ला सुद्धा नवीन प्रश्नांचे पॅटर्न आले आणि 2025चा सुद्धा हा जो 3 ऑप्शनवाला प्रश्नांचा पॅटर्न आहे, 3 ऑप्शन दिले जात आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला 4 वेगळी उत्तर दिले जातात, A B C D. Okay, ज्यावेळेस तुम्ही GSचा पेपर बघाल, आपल्या VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती मी तो पेपर टाकून दिला आहे, एकदा चेक करा, नक्की तुम्हाला कळेल की प्रश्नांचा पॅटर्न कसा बदलत चाललो आहे. बघा, हिस्ट्री, त्याच्यातल्या त्याच्यात नंतर पॉलिटी, हे जे प्रश्न होते हे प्रश्न जरा थोडेसे सोपे कॅटेगरीतले होते. जनरल सायन्स जे होतं तर ते सुद्धा थोडंसं सोप्या कॅटेगरीतलं होतं. बाकीचे जे सब्जेक्ट होते तर ते जर का तुम्ही क्वेश्चन पाहिले तर ते मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलचे होते, म्हणजे पेपर वरून वाटतो तेवढा सोपा नाही. मी टेलिग्राम चॅनलला अपडेट टाकताना दुपारी लिहिलं होतं की जर का तुम्ही सक्सेस स्टोरीज ऐकून जर का UPSC करायचा प्लॅन करत असाल तर एकदा 2025च्या UPSCच्या पूर्वपरीक्षेचा GSचा पेपर एकदा पाहून घ्या. ओके, ते सगळेजण म्हणतात की सिलेबस पहा आणि मग अभ्यासाला सुरुवात करा, मी म्हणतो एकदा पेपर पहा आणि मग अभ्यासाला सुरुवात करा. बघा, वेगवेगळ्या क्लासने जी करंट अफेअर्सची मॅगझिन काढली असतील, ह्या त्या बऱ्याचशा गोष्टी मार्केटमध्ये आल्या असतील, त्या तुम्ही वाचल्या असतील, त्याचं महत्त्व किती आहे हे तुम्हाला या पेपरमधून समजलं असेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही UPSCचा अभ्यास करता तर कुणावर तरी डिपेंड राहण्यापेक्षा जी तुमची बेसिक पुस्तकं आहेत, हिस्ट्रीचे बरेचसे प्रश्न तुमच्या बेसिक पुस्तकातून कव्हर होत आहेत. जर का तुमचं बेसिक क्लिअर असेल आणि तुम्ही बेसिक अगदी अप टू डेट ठेवलं असेल आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असतील तर UPSCचा रिझल्ट येण्यावाचून तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही आहे. जर का तुमचं बेसिक अधुरं असेल, कच्चं असेल आणि जर का तुम्ही UPSC करायचं ठरवत असाल तर तुम्ही आपल्याच पायावरती स्वतः कुऱ्हाड मारून घेताय. लक्षात ठेवा, फक्त लेक्चर्स पाहून, कोणाच्या तरी नोट्स वाचून, ओके, न्यूजपेपर वाचून, कोणाचं तरी करंट अफेअर्सची मॅगझिन वाचून UPSC निघत नाही. स्वतः काहीतरी करायला पाहिजे, रेफरन्स बुक वाचायला पाहिजेत, स्टेट बोर्ड NCERT त्यातल्या त्यात NCERT clear करायला पाहिजे, ते तुमचं अगदी व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं असलं पाहिजे. याच्यासाठी VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या सिरीज सुरू केलेल्या आहेत. त्याच्यातल्या त्यात स्टेट बोर्डची सिरीज असेल, मराठीतून करतायत त्यांच्यासाठी NCERTची मराठी लेक्चर मराठी माध्यमातली सिरीज असेल, कॉन्स्टिट्यूशनची आपण बेसिक टू ॲडव्हान्स नावाची सिरीज सुरू केलेली आहे. तर त्या सगळ्या सिरीज आपण फ्री ऑफ कॉस्ट देतोय. याच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट देतोय की जी लोकं गावाकडे राहून UPSCचा अभ्यास करतायत तर त्यांना हे दर्जेदार स्टडी मटेरियल त्यांच्यापर्यंत पोहोचावं, तेही मराठी माध्यमातून. त्याच्यामुळे मी अजून एकदा सांगतोय, बेसिक कन्सेप्टवरती भर द्या. त्या क्लिअर झाल्याशिवाय कुठलीही व्हिडिओ लेक्चर सिरीज, कुठल्याही रेफरन्स बुकला हात घालू नका. आणि जर का तुम्ही ते नाही केलं तर लक्षात ठेवा, हे मॉडरेट टू डिफिकल्ट हे तुमच्यासाठी तसंच राहणार आहे. ओके, तर हिस्ट्रीवरती 14 प्रश्न विचारलेले होते. अजून एकदा सांगतो, हिस्ट्रीचे बरेचसे प्रश्न, काय काय प्रश्न सोपे होते. PYQ जर का तुम्ही व्यवस्थितपणे केला असेल, म्हणजे PYQ as it is repeat झाले नाही आहेत, परंतु एका PYQ करून दुसरा PYQ त्यांनी म्हणजे दुसरा प्रश्न जनरेट केल्याचं आपल्याला दिसतंय. उदाहरणार्थ तो चिनी प्रवासी भारतात कधी आला होता, हा प्रश्न बऱ्याच वेळेला UPSCने विचारला आहे. ओके, सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटवाला हिस्ट्रीचा प्रश्न असेल तो तर प्रश्न MPSCने कंबाईनला विचारला आहे आणि UPSCने तो प्रिलिममध्ये विचारला आहे. असं होत राहतं, लक्षात ठेवा. म्हणजे तो प्रश्न कंबाईनचा आहे आणि तो UPSCने विचारला आहे त्याचा असा अर्थ होत नाही. त्याच्यामुळं बेसिक कन्सेप्ट, बेसिक पुस्तकं जी आहेत, आता मला सांगा, हे सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट हे इयत्ता 11वी स्टेट बोर्ड, NCERT modern हिस्ट्रीचा स्टेट पुस्तकं, टेक्स्टबुक, त्याच्यातून हे प्रश्न आलेले आहेत. येते का लक्षात? बरोबर. तर हिस्ट्रीचे 14 प्रश्न विचारले होते आणि त्याची लेवल जी होती तर ती मॉडरेट टू डिफिकल्ट, म्हणजे अगदी डिफिकल्टकडे जाणारी होती. जॉग्राफीचे 23 प्रश्न विचारले होते आणि हे जरा प्रश्न थोडेसे डिफिकल्ट लेवलचे होते. त्यांनी टाईम झोन वगैरे विचारलं होतं, बरेचसे ते थोडेसे डिफिकल्ट होते. इंडियन इकॉनॉमीचे 13 प्रश्न विचारले होते, मॉडरेट टू डिफिकल्ट. आणि यावेळेला त्यांनी पहिल्यांदा असं केलं की डिजिट दिले होते तुम्हाला आणि त्याच्यावरून एखादं सूत्र वापरून ती जे उत्तर होतं तर त्याच्यात तुम्हाला काही डिजिट दिले होते, ते संख्या दिली होती की याचं उत्तर किती होऊ शकतं, त्याच्यामुळे सूत्र तुम्हाला माहीत असायला पाहिजे होती. इंडियन पॉलिटीचे 14 प्रश्न होते, ह्या इंडियन मॉडरेट लेवलचे होते, म्हणजे जास्त खालच्या दर्जाचे नव्हते आणि जास्त डिफिकल्टी नव्हते, सोपे नव्हते आणि डिफिकल्टी नव्हते, मध्यम पातळीला त्यांनी प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काय काय प्रश्न अगदी सोपेसुद्धा होते. ओके, लक्षात ठेवा. आता राष्ट्रपतीवरती एक इंटरेस्टिंग प्रश्न आला होता, राष्ट्रपतीच्या दयेचा अधिकार, बरोबर. तो दयेचा अधिकार स्वविवेक अधिकार आहे का? तर नाही, केंद्रीय कॅबिनेटच्या शिफारशींवरूनच तो वापरला जातो. आणि त्यांनी पुन्हा त्याला विचारलं होतं की याला ज्युडिशियल रिव्ह्यू आहे का, तर ह्या म्हणजे क्षमा करण्याच्या अधिकाराला राष्ट्रपतीच्या मर्यादित स्वरूपाचा ज्युडिशियल रिव्ह्यू आहे.
आता हा प्रश्न जो आहे तर थोडासा लॉजिकने सुटत होता. कसा लॉजिकने सुटत होता, तर याच्यासाठी तुम्ही आपल्याच यूट्यूब चॅनलवरच्या कॉन्स्टिट्यूशनची लेक्चर सिरीज पाहिली पाहिजे. त्याच्यात मी बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्यात. त्याच्यामध्ये ज्यावेळेस मी PYQ series MPSCची घेतली तर त्याच्याबद्दल मी राष्ट्रपतीबद्दल बोललो आहे. राज्यपाल सध्या चर्चेत आहेत, राज्यपालांवरचं एक लेक्चर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये मी राज्यपालाबद्दल बोललो आहे आणि आज UPSCने राज्यपालाबद्दल प्रश्न विचारला आहे. लक्षात ठेवा, हे इंडियन पॉलिटीचे जे 14 प्रश्न आहेत तर त्याचं परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण लवकरच आपल्या VJSestudyच्या यूट्यूब चॅनलवरती मी उपलब्ध करून देतोय. जनरल सायन्स सामान्य विज्ञान त्याच्यावरती 12 प्रश्न विचारले होते. हे जरा थोडंसं इझी प्रश्न होते, म्हणजे सरळ सरळ प्रश्न तुम्हाला आल्याचं दिसतं. बघा आता ह्या सायन्सच्या सुद्धा जर का तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर असल्या असतील तर मात्र तुम्हाला ते सायन्सचे प्रश्न टॅकल करता येतील. त्याच्यानंतर current events, national international importance, international current affair जे आहे, आंतरराष्ट्रीय संबंधातलं जे करंट अफेअर्स आहे तर ते थोडंसं मला डिफिकल्ट लेवलचं वाटतं आहे. बाकीचे नॅशनल इव्हेंट्स जे आहेत किंवा नॅशनल करंट अफेअर जे आहे तर ते मला थोडंसं सोपं वाटलं. इंटरनॅशनल जरा थोडंसं त्यांनी अवघड विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे 24 प्रश्न होते तर ते मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलचे आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात जास्त प्रश्न जे आहेत तर हे करंट इव्हेंट्स नॅशनल इंटरनॅशनलवरती विचारलेले आहेत 24 आणि त्याच्यानंतर जॉग्राफीवरती 23 प्रश्न विचारलेले आहेत. येते का लक्षात? मी हे मेन मेन टॉपिक फक्त इथं घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, Indian economy, Indian polity, general science. आता ह्या जॉग्राफीत फक्त फक्त जॉग्राफी नाही आहे, ह्याच्यात इन्व्हायरमेंटसुद्धा जातं इथं, त्याच्यामुळे हे 23 प्रश्नांची संख्या झाली. नंतर तुम्ही म्हणाल मग इन्व्हायरमेंट कुठं आहे, तर जॉग्राफीतच मी इन्व्हायरमेंट ॲड केलेला आहे. तर अशा रीतीनं GSच्या पेपरचं हे ब्रेकडाऊन आहे, कुठल्या विषयावरती किती प्रश्न विचारलेले आहेत. आणि लक्षात ठेवा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही PYQ analysis करता म्हणजे पाठीमागच्या वर्षांचं, मग तुम्हाला असं वाटेल की पुढच्या वर्षी UPSC याच्यावरती प्रश्न विचारेल, ती काही MPSC नाही आहे. यावर्षी प्रश्न विचारला तर पुढच्या वर्षी त्याला लागून प्रश्न येईल, नाही, असं होत नाही. ट्रेंड सेट होऊ देत नाही UPSC, लक्षात ठेवा. हे 2023च्या अगोदर बरेचसे ट्रेंड सेट झाले होते, मी सांगितलेलं तसा इलिमिनेशन मेथडवाला, तर 2023पासून UPSC ट्रेंडच सेट होऊ देत नाही, म्हणजे डायरेक्ट 360मध्ये चेंजेस झालेले दिसतात. आता जो 3 तो विधानावाला प्रश्न म्हणतो ना, तर हा प्रश्नाचा नवीन पॅटर्न आहे, जवळजवळ 20 ते 30 प्रश्न त्याच्यावरती आहेत, हे लक्षात ठेवा. मागच्या वर्षी त्यांनी विचारलं होतं की तुम्हाला काय वाटतंय कुठली दोन विधानं बरोबर आहेत, ते तर प्रश्नाचा पॅटर्न ठेवला आहे आणि आत्ता हा नवीन प्रश्नांचा पॅटर्न ॲड केलेला दिसतोय. त्याच्यामुळं बेसिक कन्सेप्ट तुमचा क्लिअर करा. उगाच कुणाच्या तर व्हिडिओवरती, कुणाच्या तर लेक्चर सिरीजवरती रिलायबल राहण्याच्या अगोदर हे जे बेसिक गरजेचं आहे करणं, तर ते बेसिक करून घ्या, तेच तुम्हाला पेपरमध्ये तारणार आहे. कमीत कमी प्रीला तर म्हणतोय मी, मग मेन्ससाठी तुम्ही काही करा, ज्यावेळेस तुम्ही प्री काढता त्यावेळेस मेन्स काढणं तुमच्यासाठी सोपं असतं. मेन्सला फक्त काय करावं लागतं, प्रश्नांची संख्या जास्तीत जास्त कव्हर करावी लागते. हाच मेन्स काढण्याचा एक फॉर्म्युला आहे. म्हणजे 20 प्रश्न असतील तर ते 20 प्रश्न तुमचे पूर्ण झाले पाहिजेत लिहून, मेन्ससाठी म्हणतोय. आणि तर हे GSच्या पेपरचं UPSC Prelims 2025 हे ब्रेकडाऊन आहे, एकदा पाहून घ्या. कट ऑफबद्दल सुद्धा एक लेक्चर मी घेण्याचा प्रयत्न करतो UPSCच्या. आता हे वेगवेगळ्या ज्या अकॅडमी आहेत तर त्यांनी जे कट ऑफ सांगितले तर ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर. हे ज्यांनी ज्यांनी पेपर दिला असेल तर त्यांना पेपरची लेवल जी आहे, ज्यांच्या पेपरमध्ये म्हणजे ज्यांचा ABCD code होता आणि बऱ्याचशा पेपरमध्ये D कोडमध्ये हिस्ट्री पहिल्यांदा होतं, ज्यांना हिस्ट्री पहिल्यांदा आलं होतं तर त्यांना पेपर थोडासा सोपा वाटला आहे जोपर्यंत हिस्ट्रीचं ते क्वेश्चन आले होते, कारण सरळ सरळ प्रश्न अगदी वन लाईनर टाईप प्रश्न विचारले होते. परंतु जसं जसं तुम्ही पुढं पुढं जाईल, म्हणजे काही जणांना मध्येच ते 3 सेंटेन्सवाले क्वेश्चन आले होते, त्यावेळेस मात्र तो गुगली पडला आहे, डायरेक्ट स्वॅप झाला आहे तिथं, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं UPSC trend set करू देत नसल्यामुळं बेसिक कन्सेप्ट प्लस म्हणजे अगदी बेसिक टू ॲडव्हान्स अभ्यास करणं गरजेचं आहे. हाच आजच्या पेपरमधून आपल्याला मिळाला एक धडा आहे आणि तोच चालू ठेवा. आणि अशा रीतीनं आपण जे काही लेक्चर सिरीज आहेत UPSC oriented असतील किंवा MPSC oriented असतील, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती अगदी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे, तर त्या तुम्ही पाहून घेण्याचा थोडासा प्रयत्न करा. याच्याबद्दल अजूनही काही माहिती मिळाली तर मी चॅनलवरती टाकेन. तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय सध्या VJSe Study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपचा चॅनल. तर ह्या पाचही सोशल मीडियावरती क्लिक करून तुम्ही VJSe Study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मबरोबर जॉईन व्हा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.